नमस्कार सर्वांना. अबे नमस्कार तर म्हणा. हा, ओके, ठीक आहे. आता ते काय आहे माहिती आहे का तुम्हाला? Good morning, good evening, good afternoon म्हणायची सवय लागली शिक्षकाला. मी नमस्कार म्हणल्यामुळं तुम्ही कन्फ्यूज झाले, आता म्हणायचं काय? कळलं? नमस्कार म्हणलं, समोरून प्रत्युत्तर नमस्कार द्यायचे. काय जसं राम राम म्हणल्या पुढचे काय म्हणते? राम राम. गुड मॉर्निंग म्हणलं की व्हेरी गुड मॉर्निंग म्हणतो आपण. आलं लक्षात? असं तसं नमस्कार म्हणलं की त्याला प्रत्युत्तर काय देणार? नमस्कार. ओके, असो, काय हरकत नाही. आजचं एकदम मस्त प्रकरण आहे. प्रकरणाचं नाव आहे बॉडमास. ओके, मीन्स पदावली. प्रकरणाचं नाव काय? बॉडमास. शब्द नीट समजून घ्या आणि त्या शब्दातच सगळे शब्दच त्याच्यामुळं दिलाय तो. तर नीट पहा, प्रकरणाचं नाव आहे BODMAS, BODMAS. यालाच मराठीत म्हणतो आपण पदावली. आता पदावलीचा अर्थ काय, या प्रत्येक ह्याचा अर्थ सांगतोय मी तुम्हाला, लक्ष द्या. पहा, पहिलं B, okay, B for bracket, BRACKET, okay, bracket. ब्रॅकेटला मराठीमध्ये म्हणतात कंस. म्हणजे नेहमी लक्षात ठेवा, पदावलीचं गणित सोडवत असताना पहिली पायरी कंस सोडवा. पहिली पायरी काय? कंस सोडवा. Of, O for of. Of means काय? याचा अर्थ होतो मराठीमध्ये चा, ची, चे. असे जर शब्द त्या गणितात आले तर नेहमी लक्षात ठेवायचं की गुणाकाराची क्रिया करायची. कोणती? गुणाकार. चा, ची, चे, इंग्लिशमध्ये ऑफ असा जर शब्द आला या प्रकरणामध्ये जे गणित शिकताय तर तिथं कोणतं साईन द्यायचं? मल्टिप्लिकेशन, गुणाकाराचं साईन द्यायचं. कळलं? ओ फॉर ऑफ. ऑफ म्हणजे चा, ची, चे असे जर शब्द आले या तिन्हीपैकी चारीपैकी कोणताही, इकडल्या चार वर्डपैकी कुठलाही वर्ड त्या गणितात जर आला तर तिथं मल्टिप्लायचं साईन द्यायचं आणि तो मल्टिप्लाय आधी करायचा. का बरं? BOD, D येईल इथं. डी म्हणजेच काय? Division. Okay, DIVISION. आता पहा, डिव्हिजन. डिव्हिजन मीन्स काय? भागाकार. आता चा, ची, चे हा आधी आला का नाही, म्हणून ती चेची भानगड मिटवून टाकायची काय आहे ते आधी, कळलं? आणि नंतर करायचं काय? डिव्हिजन. ह्या पायऱ्या आहेत. फर्स्ट पायरी ब्रॅकेट सॉल्व करा. सेकंड पायरी ऑफ असेल तर मल्टिप्लायचं साईन देऊन तो मल्टिप्लाय कंप्लीट करा. ओके, थर्ड पायरी आहे डिव्हिजन करा. तिसरी स्टेप डिव्हिजन करायची. त्या गणितात जेवढ्या डिव्हिजन दिल्यात तेवढ्या काय करायच्या? कंप्लीट करायच्या. आलं लक्षात? चौथी पायरी काय? M for multiplication. M for काय?
मल्टिप्लिकेशन. ओके, मल्टिप्लिकेशन मीन्स काय? गुणाकार. मग गुणाकार करायचा कसा? नीट लक्ष द्या. गुणाकार, त्यानंतर डिव्हिजन करून झाल्या की नंतर काय करायचा? गुणाकार म्हणजे मल्टिप्लिकेशन. आणि पाचवी पायरी आहे A for addition oblique subtraction, AS. Okay, me oblique का केलं नंतर सांगतो. ए म्हणजे ॲडिशन, ADDITION, आणि एस मीन्स काय? सबट्रॅक्शन. ओके, सबट्रॅक्शन मीन्स काय? बेरीज ऑब्लिक काय? वजाबाकी. बेरीज ऑब्लिक काय? वजाबाकी. आता इथं मी तुम्हाला वर सांगताना असं सांगितलं की पहिल्यांदा ब्रॅकेट सॉल्व करा, पुन्हा ऑफची भानगड मिटवा, म्हणजे ऑफ जर आलं तर मल्टिप्लायचं साईन देऊन तो गुणाकार आधी करा, त्यानंतर डिव्हिजन करा म्हणजे भागाकार करा, त्यानंतर गुणाकार करा आणि शेवटी बेरीज आणि वजाबाकी करायची. शेवटी बेरीज वजाबाकी पण कशी करायची? आता बेरीज आणि नंतर वजाबाकी का नाही लिहिलं त्याचं कारण सांगतो. पदावलीमध्ये पास डाव्या बाजूकडून जी क्रिया आधी आली असेल, शेवट जर फक्त बेरजेचं आणि वजाबाकीचं गणित राहिलं, काय म्हणतोय मी, मल्टिप्लिकेशन डिव्हिजन सगळं करून झाल्यावर राहणार आहेत फक्त दोन गोष्टी, ॲडिशन अँड सबट्रॅक्शन, म्हणजे बेरीज आणि वजाबाकीचे चिन्ह राहणार आहेत. आणि या गणितात बेरीज आणि वजाबाकीचे चिन्ह जर राहिले नुसते शेवटच्या स्टेपला, तर डावीकडून जी क्रिया आधी आली असेल ती करायची. समजा या गणितामध्ये 3 - 4 + 9, ओके, -6 + 3 असं दिलंय. ओके ओके, प्लस किती दिलंय? 2. आणि यामध्ये दिलंय 4 + 3 -9 + 6 -2 असं दिलंय. आता पुढं लक्ष द्या, वरचं जे गणित आहे त्याच्यात कोणती क्रिया आधी आली? वजाबाकीची. तर पूर्ण ही वजाबाकी ही वजाबाकी आधी करून घ्यायची, असं नाही. डावीकडून जी क्रिया आली आली असेल ती करीत राहायची. म्हणजे उदाहरणार्थ ही गणित कसं करायचं, इथं 9 होतं, इथं 6 होतं, नीट लक्ष द्या. आता इथं वजाबाकी आधी आली, पुढं पहा, ते जाऊ द्या खालचं, इथं काय आधी आली? बेरीज. मग तुम्ही या गणितात 4 आणि 3 7 वजा 9 असं करणार, कळलं? आणि या गणितात 3तनं 4 जात, 4तनं 3 गेले, -1 अधिक 9 असं करणार. आलं लक्षात? डावीकडून जी क्रिया आधी आली ती सोडवीत जायची पुढं पुढं पुढं. वजाबाकी आली तर वजाबाकी सोडवायची, बेरीज आली तर बेरीज सोडवायची. आलं लक्षात? या पद्धतीने, म्हणून दोन्ही एकत्र लिहिले, ॲडिशन ऑब्लिक सबट्रॅक्शन. आणि तुम्हाला समजावं म्हणून इथं कंसात लिहितो टीप. काय टीप लिहितोय पुढं लक्ष द्या. डावीकडून ओके जी क्रिया आधी आली असेल ती ती क्रिया करावी. ओके, ती क्रिया करावी. समजलं? डावीकडून जी क्रिया आधी आली असेल ती क्रिया करायची आणि डावीकडून कुठं सोडवत जायचं? उजवीकडे. आलं लक्षात? एकदम सिंपल चॅप्टर आहे, मी बेसिकपासून तुम्हाला सांगतोय. हां, आधी काय करणार तुम्ही? कंस सोडवणार, नंतर ऑफ. ओके, म्हणजे चाचीचे आलं तर कोणतं साईन देणार? गुणाकाराचं, आणि तो गुणाकार आधी करणार. त्यानंतर पुढं काय करणार? भागाकार, पुन्हा काय करणार? गुणाकार, आणि शेवटी बेरीज वजाबाकी. पहिल्यान कंस सोडवा, दुसऱ्यान ऑफ चाचीचे म्हणजे गुणिलेची क्रिया करा, तिसऱ्यान काय करायचं? भागाकार, चौथी पायरी, पाचवी पायरी. सिंपल आहे गणित, किती मोठा असू द्या, पहिलं करायचं भागाकार, पुन्हा गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी. आणि कंस असेल तर कंसातली क्रिया आधी, कंसातली क्रिया करा म्हणजे काय? कंसात बी तोच नियम फॉलो करायचा, division, multiplication, addition and subtraction. आलं लक्षात? आधी भागाकार, कंसात आधी काय करायचा? कंसामध्ये बी आधी भागाकार करायचा, नंतर गुणाकार, शेवटी बेरीज वजाबाकी. कळलं? आता पुढं लक्ष द्या, हे प्रत्यक्ष सोडवल्यावर तुम्हाला समजेल नेमकं काय करायचं. आलं का लक्षात? तर याचे आपण उदाहरणं सोडवायला चालू करू. कोणाला काय प्रॉब्लेम याच्यामध्ये नाही? आता उदाहरणं सोडवायला चालू करू. पुढं लक्ष द्या. उदाहरण क्रमांक तुम्हाला पहिलं उदाहरण घेतोय मी, लक्ष द्या. ओके, पदावलीमधलं पहिलं उदाहरण आहे रे, सर्वांचं लक्ष असू द्या. पदावलीमधलं पहिलं उदाहरण काय सांगतोय मी? चार क्रिया आधी सांगतो, चा ची चे चे, नंतर गणित करू आणि ब्रॅकेटचे त्याच्यानंतर करू. ओके, आणि पुन्हा फ्रॅक्शनचे गणित करू. म्हणजे 4 दिवसात आपण हे टॉपिक उरकून देऊ. 2-3 तासाच्या लेक्चरमध्ये एक गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली पाहिजे. आता पहिले फक्त गणित देतो, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार असणारे. ओके, आपल्याला पहिलं काय करायचं आहे मग? भागाकार, नंतर बेरीज वजा. बेरीज वजाबाकी करताना डावीकडून उजवीकडे. आलं लक्षात? आता पुढं लक्ष द्या, पहिलं गणित देतोय मी. पुढं पहा काय देतोय, पहा पहिलं गणित देतोय 6 - 9 भागिले किती दिलंय? 3 गुणिले 4, ओके, वजा 8, ओके, वजा 8 असं गणित दिलंय. पुढं लक्ष द्या, आणि प्लस किती दिलंय? 12. समजलं? याला म्हणतात पदावली. सगळ्या क्रिया एकत्र, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, चारही क्रिया एकत्र. आता सोडवायचं काय? पुरं ताट वाढून ठेवलंय आणि ताटात गुलाबजामू दिसले आणि पहिल्यांदाच गुलाबजामू खाल्ले तर पाहुणे काय म्हणतील? का पाहुणे काय म्हणतील? पाहुण्याला गुलाबजामू लय आवडत आहेत काय की आधीच मारले. तसं करतान का तुम्ही? दुसऱ्याच्या इथं जेवायला गेलो तसं करतान का? जेवणाची एक विशिष्ट पद्धत असते, कळलं? सुरुवातीला चपाती आणि भाजी खावा लागते. ओके, मध्ये मध्ये लोणचं तोंडी लावायचं, पापड खायचं, आलं लक्षात? आणि मग काय करायचं, जरा जास्तच आवडत असेल, तिखटच लागलं एखाद्या वेळेस तर गुलाबजामुनचा एखादा घास खायचा, नाहीतर आधी काय करायचं, भाजी पोळी, नंतर मध्ये लोणचं वगैरे काय असतील ते, शेवटी भात आणि डाळ म्हणजे त्याला इकडं वरण म्हणतो आपण, ते खायचं. आणि मग सगळं झाल्यावर गुलाबजामुनची वाटी, थोडंसं स्वीट असं खायचं. आलं का लक्षात? ही पद्धत आहे खाण्याची. पहिल्यांदाच दिसले घेतली, बसला जेव्हा पाहुणे, उचलली वाटी गुलाबजामुनची, लागला खायला. कसं वाटल? बरोबर वाटणार नाही ते. तसं ह्याची बी पद्धत आहे, कळलं? सगळ्यात पहिलं भाजी पोळी म्हणजे भागाकार आधी करायचा, कळलं? हां, त्याच्यानंतर काय म्हणलं मी, वरण भात वजाबाकी, सॉरी गुणाकार, त्याच्यानंतर काय गुलाबजामुन आणायचे, बेरीज वजाबाकी, कळलं? ही पद्धत आहे. तर याच्यामध्ये कोणती क्रिया आधी करणार, कन्फ्यूज व्हायचं काय कारण आहे का? हां पहा काय सोपं आहे, नीट लक्ष द्या. BODMAS, okay, division, multiplication, addition, subtraction, भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. आधी काय करणार मग? भागाकार. तुम्हाला समजावं म्हणून ही अशी रेष ओढून ठेवतो त्याच्याखाली. हा, पुढं लक्ष द्या. आता भागाकार करायचा आहे. मग भागाकार कसा करणार तुम्ही? या 3 या 9ला भागायचं, उत्तर किती आलं? 3 त्रिक 9, उत्तर आलं. ह्याचं उत्तर किती आलं मग? 3. ओके, ह्याच्या आधीचं सगळं लिहून घ्या. 6 वजा या दोघाचं उत्तर आलं 3, पुढं काय गुणिले 4 वजा 8 अधिक किती आहे 12. भागाकार सॉल्व केला तुम्ही. आता काय करणार? गुणाकार. मग आता गुणाकार, मग ह्याचं उत्तर काढा, हे बाकीचं जशाल तसं. 6 वजा 3 चौक 12 वजा 8 अधिक 12. आता काय करणार? फक्त राहिलं बेरीज आणि वजाबाकी. मग डावीकडून उजवीकडे सोडत जा, या दोघांची आधी करा. 12तून 6 गेले, उत्तर किती राहील? वजा 6. चिन्ह मोठ्या संख्येचं इसरून चालला. वजाबाकी आली की पहिलं मोठ्या संख्येत चिन्ह आठवलं पाहिजे. कुठं बी वजाबाकी आली की मोठ्या संख्येत चिन्ह, कळलं? हे आठवायचंच काही झालं तरी. ओके, हा, त्याच्यामुळं लक्षात ठेवा, वजाबाकी आली म्हणजे मोठ्या संख्येचं चिन्ह. जेवाय जायचं म्हणजे हात धुवायचेच, कळलं? 100%च हात धुवूनच जेवाय बसायचं तसं आहे. आलं का लक्षात? वजाबाकी आलं म्हणजे मोठ्या संख्येत चिन्ह आलं, -6. इथं वजा काय 8 प्लस किती 12. आता डावीकडून उजवीकडे सोडवायचंय. आता ही क्रिया करणार, कळलं? काय काय पोट बेरीज आधी करतात आणि मग वजाबाकी, चुकतंय उत्तर. तसं नाही, डावीकडून उजवीकडे. आता ह्या दोघांचे उत्तर वजा 6 राहिले काय -8 प्लस 12 इथं लिहिले. आता ह्या दोघांचे समान चिन्ह असल्यावर काय होते? गुड. मग 8 आणि 6 किती झालं? चिन्ह मोठ्या संख्येचं आठवलंच पाहिजे. वजाबाकीचं चिन्ह दिसलं की मोठ्या संख्येचं. मग मोठी संख्या 8, त्याच्या आधी वजा, उत्तरात वजा, प्लस किती आहे 12. आता या दोघात कोणती क्रिया होईल? वजाबाकी. 14तून 12 गेले, खाली किती राहिले? चिन्ह मोठ्या संख्येचं. उत्तर आलं आपलं -2. समजतंय का? याला म्हणतात पदावली. फर्स्ट स्टेज घेतो, एकदम सिंपल आहे, लय घाबरून जायचं काम नाही. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. दुसरा प्रश्न तुमच्यासाठी आता, पुढं लक्ष द्या.
दुसरा प्रश्न आहे तुमच्यासाठीच आहे, पुढं लक्ष द्या. सेकंड क्वेश्चन आपल्याला बघायचा आहे. ओके, क्वेश्चन नंबर सेकंड काय क्वेश्चन नंबर, पुढं लक्ष द्या. दुसरा प्रश्न आपण पाहूया. दुसरा दिसतोय, दुसरा प्रश्न असा आहे, पुढं पहा. दुसरा प्रश्न मी लिहितोय, प्रश्न क्रमांक 2. पुढं पहा, 12 भागिले 6 वजा 9 गुणिले सॉरी वजा 9 वजा 9 प्लस 3 गुणिले 4 भागिले 2 वजा 11. ओके, अशा पद्धतीने दिले गणित दिले. एकदम सिंपल आहे, सोपं आहे की नाही गणित? काय करणार आधी? भागाकार. डोक्यातच ठेवा, पहिल्यांदा काय भागाकार. चला भागाकार करायचा. इथं एक भागाकार आलाय, इथं एक भागाकार आलाय, दोन्ही भागाकार आधी करून घेऊ. मग ह्या 6नं 12ला जर भागलं तर उत्तर किती येत आहे? 2. हे 2 लिहिलं. पुढं काय? वजा 9 अधिक 3 गुणिले 4 नाही बे, भागाकार करायचा नाही दोघायचा, बे दुने 4. 2 उत्तर आलं या भागाकाराचं, किती आलं? 2. त्याच्या पुढं वजा किती आहे? 11. लिहिले. आता भागाकार आपला सॉल्व्ह झाला. आता काय करणार? गुणाकार. मग गुणाकार या दोघांचा गुणाकार, उत्तर येईल 2 वजा 9 अधिक 3 दोन्ही 6 वजा 11. आता काय गुणाकार बी कंप्लीट झाला.